बाई केव्हाची उभी राहिले इथं, एकही गाडी येईना. एक तर ते काय म्हणता नुसतं लाडकी बहीण योजना. इकडे दुनियात कोणी बहीण मानायलाच तयार नाही. असं तोंडाला बुरखे बांधून निघावं लागत बाहेर. इकडं बहीण म्हणतच नाही कोणी, तर कोणाला म्हणतात आता ना भाऊ. आता हे गाडीवाला हात गेला तर गाडीवाला थांबायचं नाही. हा, केव्हाचे थांबले, किती वेट करू. हे रस्त्याने गाड्या जाऊ राहिल्या, सगळे डबल सीटच, सगळे डबल सीटच, एकच सिंगल वाटणार नाही. काय करू आता? आणि मला इकडे जाणारी गाडी पाहिजे, इकडे जाणारी नाही पाहिजे. आता काय करावं काय नाही, थोडं पुढे जाऊन पाहू का त्या पोराला पाहते विचार. पोरं चालले पोरे, हे काय भूतावान दिसू राहिले काय? हे डबल सीटच आहे. आता काय करायचं? ही तेव्हा गाडी नाही भेटना, काहीच नाही, काहीच नाही. या, ये. ए, ते तिकडून एक रिक्षा, रिक्षा थांब ना. अरे देवा, गेला तू वर का निघून. अरे बाबा, मला उद्या
हा बसलो. त्या गुग्याने एक बातमी आणली हो.
जागा दे ना आईला.
ए माग सरक रे.
काय झालं?
काय म्हणे तुझ्याने काय आणलं?
हा बातमी आणली एक.
काय
तो तुझ्या रस्त्यावर इडे एक पाखरू येतो म्हणे.
इकडे रस्त्यावर नाही
हा
पाखरू समजत का तुला?
कोणता
ते चार पायाचं पाखरू नाही, दोन पायाचं.
मग हा म्हणजे इकडेच उभं राहते का रस्त्यावर?
हा, आणि त्या पाखराने सफेद ड्रेस घालेले. आणि या बाय, आता हा चष्मा कसा आहे,
त्याचे तिथे
हा हा
असा नाहीये, काळा चष्मा घालेले, सफेद ड्रेस घालेले.
अहो याचं लय लक्ष राहतं बायवर.
आईला लय जो तो आई नजर बारीक राहते ना.
हा
हा?
आईला तसं तुम्हाला बाय आवडतीच नाही बुवा.
ए सांग,
नाही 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 आम्ही
या आईला मला हे तर लय
आम्ही करतोय उद्योग.
आम्ही एवढं लक्ष देत नाही मग.
नडत.
आमच्या वयाच्या बारा डावाला आहे ना
हा
हा,
शोभत नाही या गोष्टी. का रे बाप?
नाही नाही आम्ही
या आईला ताकाला जायचं गाडगं का आला? पण बाबूराव खरंच सांग, तुला बाई आवडत नाही का रे?
बरं आहे मग आता असं करू,
हा
हा,
आता का नाही ट्रायल करू.
जाऊनच पाहिजे का?
हा जाऊनच पाहिजे.
हे बरं मग मी जाऊन पाहू का आधी
हा
कुठं म्हणजे तू काय
मी?
नाही नाही हे तू नको जाऊ, मीच जातो आधी.
भाजीपाला आहे का जाऊन पाहू?
अ, तू अरे तो मुका जात नाही, तू काल जातो आधी, तुला पास करेल का ती आईला?
नाही नाही मीच जातो.
अरे पण मी काय म्हणतो, ध्यानात धर,
अरे
हा हा
ते पाखरू आहे ना, सफेद कपडे घालेले, काळा गॉगले,
हा
हा
सगळं मुस्कट असं झाकेल राहत, काहीच दिसत नाही तिचं वालं.
बर मग
मग काय दिसायला पाहिजे?
नुसतं पाहायचं, जिबल्या चाटायच्या आणि यायचं निघून.
हाय
ए तू ये ना ये ना डोकं लाईत राहते काही बरं रे.
हा आता बाय तोंड बाय मग काय हे बावळटी.
अरे आता रस्त्या उभी बिचारी ती आता ते तुम्हाला काय सगळं दाखवेल का लगेच? नाही नाही तोंड दाखवेल का आता, डोळे दाखवेल लगेच?
हा
अरे पण आपली तुमची इच्छा आहे ना,
नाही मग मी जाऊ नको आधी मग का तुला जायचं आधी?
नाही नाही तू नको जाऊ आधी. हा
मी जाऊन काय करू नेमकं? जाऊ का?
हा हा
अरे काय नाही विचारू,
काय विचारू?
बाय.
कुठली काय नंबर दे म्हणा मला.
हाय हा व्हॉट्सअप नंबर दे म्हणा.
तुझी ओळख सांगतो,
हा
हा
तो बाबूराव काम नाही करीत का युट्यूब चॅनलवर, तो मित्र आहे माझा असं म्हणून पाहतो
हा
नाही नाही
आणि बोलून आणू.
नाही नाही तू तो तो पुरतच बोल रे.
हा बाकीच नाही
हा का?
हा
बाकीच नाही.
तुझ्या तुला हा तुला जमलं तुकडचं पाय.
तो तो पुरतच बोल फक्त मा नाव काय सांग काय बा. हा जे तुलाच सांभाळ वाटलं सर, आम्ही
हा हा
हा का?
दुसऱ्या पाहू मग आता काय करणार.
हा आम्ही दुसरी भाऊ.
निदान आहे ना, मला फोन नंबर जरी भेटला ना तिचावाला
हा हा
हा
तरी चालेल.
असं गोल फिरून पाहायचं मस्त आहे की
हा
हा का?
त्याच्या भोवती ना.
हा मागून
हा
तेव्हा तेव्हा तिकडं ते उभे पाय
पुढून पाहायचं.
त्या केसाला याला त्याला हात लावायचा, वास घ्यायचा असा.
बाबू त्याचा.
हा मग या या सोपं नाही.
हा मग मग बायका फुकट पटते का? बेंबीला असा चिमटा घेऊन पाहायचा.
बापरे, आईला येड तो.
नाही तू पाय मी गेलो का जाऊ मी का जाऊ मी आधी.
हा
नाही नाही, मी जातो मी जातो.
हा यार जाऊ दे मला.
गपरे आईला
नाही जाऊ त्याला.
बरं ये तू आणि सुजून ये तू.
तो तो लय फापळेले.
दाढी तरी करेल ऐका, कशी काय बाई पटल.
ए तू जाय रे बा दाढी मा दाढी तुला पैसे घेऊ.
हा हा
येऊ का मग?
मी अशा बोटावर खेळतो तुला माहिती ना.
येऊ का मग?
हा
काही बेस्ट ऑफ लक म्हणा ना.
हा जा.
हाय तू ये तू आणि सुजून ये.
हा
ये रे तू.
हा ये.
बेस्ट ऑफ लक म्हणणार राव.
हा
बरं मी काय म्हणतो काय नाही आता आहे ना, हा कमीत कमी फटके खाऊन देणार आहे.
हा फटके फटके लय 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 खाईल.
हा याची हौसच होती. हा याची हौस होती. आपण एवढं पाहायचं का भाऊ?
हा आणि तो आल्यावर काय म्हणतो एवढं आपण पाहिजे तवा जायचं आपण.
हा तो परत नाही जायचं.
हा काहीच म्हणायचं नाही. हा फटके तरी बसले ना.
नाही आपण एवढं पाहू ना, खरं सांगतो काय आपलं, आपण एवढं पाहत राहायचं.
हा हा
हा हा चालेल जाऊ.
तुम्ही आधी या, मला आवाज देऊन बोलून घ्या.
जवळ
हो मॅडम नमस्कार. हो नमस्कार.
नमस्कार.
हो काय चाललं?
काय नाही, पण मी ओळखलं नाही तुम्हाला.
हा
ओळखलं नाही मी तुम्हाला.
ओळखलं नाही काय मॅडम?
नाही.
मी पंधरा दिवसापासून नेमकी तुम्ही जसं अपडाऊन सुरू केली ना या भागामध्ये, मी सुद्धा पंधरा दिवसापासून जातो येतो.
हा हा मग
पण म्हणलोय ना आता आहे ना बोलावं म्हटलं तुमच्या संग असं. हो मॅडम, अहो जर साईडला ना गाड्या घोड्या आहेत देतील ना उडून तुम्हाला.
हा मला
हा या इकडे साईडला थोडा या.
हात नका लावू तुम्ही.
अहो हात नाही गाडीनं उडवलं म्हणजे काय म्हणजे हात नका लावू. हो तिकडं काय होतं त्याला हात लावले नाही?
नाही नाही, मला नाही आवडत असा हात लावू.
पण मला आवडत ना मॅडम.
तुम्हाला आवडता मग मी काय करू?
हा ना, अहो फक्त हातच लावला ना तुम्हाला. गॉगल लय भारी हो, बघू ना जरा.
हा नाही नाही, मी देत नाही कोणाला, मागच आहे तो.
आणि घड्याळ घड्याळ पण छान आहे तुमचं.
हा ते माझ्या म्हणजे मी घेतलेले ते अमेरिकेवरून आणले.
हा नाही हा का?
हा तुमच्याकडे मोबाईल आहे ना, त्याच्यात पहा ना.
बघू ना मग किती वाजले? आणि त्याच्यात आपण सांगा ना तुम्ही प्रेमाने किती वाजले सांगा ना मला.
आता साडेतीन वाजले.
साडे
माझ्या मागं का आले? काय काम आहे तुमचं?
आता या काय सांगायच्या गोष्टी का? माझा गॉगल बघा ना तुम्ही, तुमचा बघू ना.
नाही नाही, मी नाही लावत कोणाचा गॉगल.
हा हा अहो ती इकडे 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 या.
नाही नाही, मी माझं
हो ते रस्त्यावर नका या, इकडे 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 या ना,
अहो अहो तुम्ही नका ना हे करू.
इकडे या हो मॅडम, गाडीला टाइम आहे अजून.
नका नका.
हा बसू इथं, आता पावसाचं वातावरण झालं, बसतात का इथं? हा हा बसा ना इथं आपल्याला.
कशाला? नाही नाही, जा तुम्ही.
हा कुठं जा?
नाही, मी माझी माझी गाडीचं बघन, तुम्ही काय मागे येऊ नका.
हा अहो ऐका ना ऐका ना ऐका ना.
जास्त आलं काय? तुला एकदा सांगितलं कळत नाही का रे?
हो अरे कार्य नका करू. हा अरे कार्य नका करू.
हा मग तुला काय सांगू राहिला? अंगाला हात काय लावू राहिला का? काय पाहू राहिला काय काय गॉगल द्या आणि हे या. हा कशाला इकडे आणि तिकडे जा होतं का नाही आता काय तुला आता आम्ही दाखवू.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. मला फक्त गॉगल बघू द्या ना.
काय करायचं तुला गॉगल वागल ठेवायचा?
हा बघू ना कसं आहे गॉगल.
हा देऊ का असं एक सटकन लावून?
हा
का रे? हा निघतो का आता तू?
गॉगल बघू द्या ना गॉगल. हो हो मारू नका मारू नका मारू नका ना.
निघतो निघतो का?
ऐका ऐका ना ऐका ना.
वय वय निघ. मी तर आता ती गच्ची धरीन बरं का, गच्ची धरून फणा फण दोन चार वाजवेन आता.
अरे उद्या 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 बघतो तुझ्याकडे. उद्या जाती कुठे तू रोज थांबत.
दम देतो का तुम्हाला?
उद्या बघतो, उद्या उद्या बघतो मी.
हा हा अरे करते यार.
कागणे पाहिलं का धुतला?
हं. नाही दुसरा बघ हे.
हा लय हाऊस होती त्याला जायची.
हा
काय रे
ते सरक तिकडे
अरे आला आला का जाऊन?
पटली का?
तिकडे सरक रे, पटली ते चहाची
ती आहे.
काय झालं?
काय काय झालं?
काय विचार सगळं
हा
जडवल्या बरं का दोन चार याच्या.
आम्ही पाहत होतो तो कुठं कुठं हात लावला, काय काय केलं तो.
हा
बरोबर. याची वाली इच्छा आहे ना, याची बी हौस होऊ दे.
हा मला जाऊ दे.
हा
तुला जायचंच आहे का
हा मी बरोबर पटवितो तिला.
खरंच?
हा शंभर टक्के.
ए बाबा अरे मला ए ए कांगणे ऐक, मला आहे ना गॉगलला सुद्धा हात लावून देणं माहितीये का?
हा नाही नाही मी पहा तिला ओढितो का नाही.
जायला मग तू डायरेक्ट हात लावला ना.
हा डायरेक्ट नाही रे, बोलावं लागत आधी.
फक्त गॉगल बघू म्हटलो. जा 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 जा
ओळख नाही पाळख नाही.
हा असं असं नाही,
बोल
बरं जाय.
असं नाही राहत.
हे ओ दे तू हाऊस होते
जा.
हा जातो मी, चल पाहतो काय करेल ती.
ये जेवण घेतो. हा जाय जाय.
हा इथून बरं का भाऊ?
हा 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 पाहतो मी.
हो दे उठ त्याची हाऊस याच्या लगेच जाऊन चालले.
हा नाही ते तो टोलेच खाऊन येते.
पाहू दे.
मी तरी टोले खाल्ले नाही, ते टोलेच खाऊन येईल.
अरे असं कोणाचे काम नाही बाबा हो.
नाही पण तुला जमल बरं का भाऊ.
हा जा.
बाई कोण आहे माग बाप घोंगू राहिलं नुसतं, जे पाहिलं ते घोंगतच.
का हो? कुठे जायचंय?
मला का तिकडे जायचंय तालुक्याला.
हा चालू केला, आणू का गाडी मग?
हा तुमच्याकडे गाडी आहे का?
हा गाडी आहे ना,
हा मी गाडीला आता थोडं पण याच्या गाडी थांब.
गाडी
ए गाडी थांब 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 थांब.
नाही नाही उभीच नाही राहणार इथं.
का बरं
चला माझ्या बरोबर चला.
तुम्ही हात कशाला धरून राहिले?
नाही नाही यायचं आहे ना चालू केला मग मी जातो ना घेऊन मी.
हा ते लाडकी बहीण योजना नाही का, त्यासाठी जायचंय.
हा अहो काय खरं नाही त्या लाडक्या बहिणी.
का बरं?
काय आता ते कागद करू करू जाम होशील तू.
हा का? पण जाऊ द्या आता, जे होईन ते पाहू आता.
मग चल मी आणतो गाडी, चाल.
नाही नाही नका जाऊ द्या, नका आणू नका आणू.
हा का बरं?
हो गाडी आले थांबा. हो तुम्ही तिकडे चालले का? हे देवा काय करू आता.
बरं चाल या इकडे बसू आता. पा पाऊस आला येईल, पाऊस आला इकडे इकडे ते पाऊस दोन मिनिटं.
अहो तुम्ही माझा हात नका धरू ना. हो नका हो.
बरं
सोडा बाबा. हा
अरे दोन मिनिटं आलो असतो जाऊन.
मी तुला इज्जत सांगू राहिले तर कळा ना का?
अरे पावसा पाण्याचं थोड्या इकडे बसू, मग देतो एखाद्या गाडीत बसून तुला.
हा काय गरज नाही मला काय सांगू बसायची. मला दिसत गाड्या रस्त्याने थांबली तर थांबा, नाही का गाडी नाही भेटली तर मी माघारी जाईन, घरदार आहे मला.
नाव काय आहे तुझं?
तुला काय घे नाही
बरं तुझा व्हॉट्सअप नंबर दे मला चल.
मा नंबर घ्यायची तो काय संबंध?
मग अरे म्हणजे अहो पोलिसाला काल करते रिकाम्या राणी.
निघतो का तू आता? थांब मी पोलिसालाच फोन करते थांब. मग काय काम आहे तुझं?
हां बरं काय झालं पोलिसाला करून काय होणार आहे?
पण तू माझा नंबर कशा काय बद्दल मागतोय?
नाही नाही मी काय केलं तुला? नंबर बुवा एक ओळख तुम्ही दिसल्या रस्त्यावर, म्हणलं चला मॅडमला भेटू.
का मा नवऱ्याला फोन करून बोलून घेऊ मग तुला कळेल.
हा काय म्हणणार नाही तुझा नवरा काय करतो नवरा तुझा?
तो काही करू तुला काय घे नाही.
नाही नाही
हा
पाहू आपण.
तुला लई दात काढीत रे, तुला दातही नाही तर दात काढून राहिला बळजबरी.
नाही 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 नंबर दे मला
निघतो का आता? इज्जत कोणाचा नंबर देऊ?
तुझा.
घरी जाऊन आहे ना तो घरच्याचा नंबर घे.
अरे नाही नाही तुला घ्या बा, तू दिसती मला काय, मी आता जाता रस्त्यानं पाहतो इथं म्हणून मी तुला अडवलं.
हा जाय जाय बाबा जाय.
नाही नाही नंबर दे, व्हॉट्सअप नंबर दे.
जातो का? का रे तुला आता काय दांडा कुठे? थांब थांब थांब, आता काय पळून राहिला? थांब थांब. हा एक एक कुठून येऊ राहिलं काय? या असे या गावचे लोक आहे ना काही समजेनाच मला कसे असे. जे पाहिलं ते तसंच निघत गावाचे. आता ही दुसरी येळ आहे ना, जाऊ दे लोकांच्या कुठं नादाला लागावं. जर लोकांच्या नादाला लागलं ना तर मा वाचलं नाही, आपल्याला कामधंदे करायला बाहेर निघता येणार नाही. नाही का दुसऱ्या बायका हे दिसत नाही का?
या आईला
आला
आला आला आला. काय ना
काय काय करावं भाऊ,
पटली का?
काय त्या पटली का?
लय लय बेकार ती.
त्याचा चेहरा सांगतो ना.
अहो लय बेकार आहे, धावली होती माझ्यावर ती.
धावली होती ना.
म्हणे पहिल्या तो कोण आला होता म्हणे सफारीवाला, त्याचं लय तोंड जोडलं म्हणे तू.
हा येडपाटा मग कशाला गेला? काय तोंड जोडलं? तोंड नाही जोडलं.
हा ना म्हणलं मग ती धावल्यावरच मी पळालो का इकडं
हा
हा का?
यायला अजिबात तिला म्हण काय नाही म्हणलं कुठे जायचं काय जायचं, ती म्हणे तालुक्याला जायचं.
तू काय आधी गेला गेला काय म्हणला?
चल म्हणलं माझ्या गाडीत.
हा मग
ती म्हणे हा म्हणे, ती म्हणे काहीतरी कागदपत्र करायची.
तू विचारू नका तालुक्याला का आला चालला?
हा हा
हा तर लाडक्या बहिणीची कागदपत्र करायला बऱ्याचशा बाया जात्या ना.
हा म्हणलं चल बुवा मी गाडी घेतो, चार चाकी गाडी मोठी
मग
हा
पाण्या पावसाची.
बर
बरोबर.
ती आहे ती काय रेटानाच बुवा.
हा
ती मग नाहीच म्हणायला लागली. ती म्हणे जाते माझी मी मागून.
हा
म्हणलं माझा मला तुझा नंबर दे व्हॉट्सअप.
बर.
हा मग दिला का?
नाही दिला बुवा.
काय
का आला पाहिजे का आला पाहिजे.
चॅटिंग करायला म्हणा रात्रीची
हा रात्री
म्हणलं नाही तुला.
हा हा म्हणलो तिला, पण ती म्हणे माझ्या नवऱ्याला बोलू का पोलीसला बोलू का?
एक का एक काग नाही आपल्या दोघांपेक्षा आहे ना हा जास्त हुशार आहे बाया पाठवायला.
म्हणलं हा नाही नाही हा
बरं आता झाले तुम्ही दोघांचे हाऊस.
हा हा
हा हा झाले.
अरे मित्रांनो एक जरा ठेवायचं कधी पण.
हा
तुमच्यात फक्त पोरगी पटवणारा कोण आहे? फक्त बाबूराव.
हा हा
हा का
तुमची लायकी सुद्धा नाही.
यायला आम्ही केली ट्राय सवय म्हणून, पण आम्हाला टोले खायची वेळ आली ना राव.
हा बरं का?
बरं जाय तू आता कधी पाय आता.
येऊ का?
हा ये ये.
हा
वजेच बरं का म्हणजे तरी तंगडं तोडत तोडून
नाही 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 नाही
हा. ये आता.
हा
हे काम तुमचे नाही बरं हो.
हा.
नाही का?
हा? आता पहा बरं मी
काय अहो ती लय बेकार बाई ये.
असू दे रे, कशी आहे तुझे बरं दिसतो कसं का मी सांग.
अरे लय टॉप,
हा
एकदम एकदम
लय भारी,
केस बीस बरे ना?
एकदम एकदम
एकदम भारी,
बरं कपडे
एकदम.
एकदम भारी.
चड्डीवर घेऊ का?
हा हा ए रुमाल देऊ का?
हा चड्डीवर.
शेमूट पुसायला रुमाल, रुमाल आहे ना?
काय नाही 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 आहे बाग रुमाल आहे.
एकदम.
रुमाल आहे बाग बरं का.
हा
बरं कसं दिसत सांग मला.
अरे वा,
एकदम एकदम.
एकदम भारी ना.
हा.
ये जा, बेस्ट ऑफ लक.
आपण जातो. कशी पोर पटत नाही येड्यावर.
फक्त नंबर आणून दाखव तू नंबर
बर
हम्म.
बस.
तुम्ही इकडे जा बरं का.
हा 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 नाही नाही मला याच्याकडून खरंच पटेल का रे?
याला हा आहे ना चांगले रट्टे खायला. हा हा आपल्या पॅक.
याचं थोबड कसं आहे?
नाही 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 नाही.
हा त्या आईला दिसायला कसं आहे ते?
याला याला तर नाही ठेचेल धरून.
हा तोंड कसं ते, केस कसे त्याचे. मी तर म्हणतो आपल्या दोघांपेक्षा जास्त तुले खाली.
लय लय टोले खायला तू.
आता गंमत पाय फक्त तू इथून.
माझ्यावरती धावली.
झाली आता आपला नंबर. काय नाही मॅडम, बरं आहे ना?
बरं ना.
कुठे चाललंय?
तुम्ही कोण?
आम्ही इडलेच गावात.
बाई आता ते दोन येऊन गेले, आता अक्षरशः माझा नवरा आला.
हा
मला यकीन नाही होते माझा नवरा अशा हलकट क्वालिटीचं काम करतो म्हणून. मी काय म्हणते,
हा
मी म्हणलं तुम्ही कुठं आले?
मी इडले गावातलंच आहे ना.
गावातलेच आहे?
हा
हा मग काय काम काढलं इकडं?
काही नाही, चाललो होतो रानामध्ये, पण मग तुम्ही दिसले स्टँडवर, म्हटलं चला बोलू पाहू.
हा हा
तुम्ही एकटे दिसले ना, एक तर वरून पाऊस चालू आहे.
काय पाहायचं होतं?
हा
हा काय पाहायचं होतं?
नाही नाही बोलून पाहू भाऊ असं.
हा
आता तुम्ही काय दाखवणार इकडे?
हा बरोबर आहे.
बरं आहे की नाही असं.
मग हा
बरं मग मी काय बोलू तुमच्याशी,
बोला ना.
राग नाही येणार तुम्हाला?
नाही नाही येणार आता, एवढे बोलून गेले तुम्ही बोलले काय होणार ते?
खरंच. कोण कोण कोण?
आता एक तर असं दात पडेल एक आला होता असं तिचे दिल्ली चड्डी मासारखी.
हा पायजामा.
हा आणि टोपी होती त्याच्या डोक्यात.
हा हा ते तर लय नालायक लोक, पर वय गेली पण सोय आहे त्याला.
हा हा हा
त्याला एवढ्या पुरी पाठवायचे म्हणजे काय येडे लोक आहे. हा हा
तो आणि एक असं डवळे कसं जातो सफारीवाला.
तो खाऊ का तो खाऊ गादाड्या का?
हा
त्याला फक्त खात राहावा. आणि तो तर मी पहिले तो चालता का असं बना बना टाकवायचे त्यांच्या.
हा ना. हा
हा मग
हा ना. हा तुम्हाला काय करायचं?
नाही आपलं काही नाही. मला मी काय दाखवा,
हा
मला दाखवा ना तुम्ही तोंड सोडून.
काय? हा तोंड सोडून पाहायचं का?
हा काय
नका ना, माझं तोंड जर पाहिलं ना तुम्ही तुम्हाला अटक येईल.
इतकं भारी तुमचं तोंड, शपथ.
हा खरंच.
अहो बाबा आता काय करावं, पाऊस इथं वाटत आहे पण आता काही हो.
हम्म. वातावरण मस्त आहे ना?
हा लय बस असं मला ते असं चाप चाप येते ना वरून, चाप टूप पडत ना वरून, असं भारी वाटत ना.
हा हा. लग्न होईल का तुमचं?
हा एकदा होईल, एकदा.
एकदा होईल ना?
हा
हा, लोकांचे दहा वेळेस आहे ना?
नाही नाही काही डबल करते ना, पण माझं एकदा होईल असं.
हा. मग तुमची बायको कुठे आहे?
घरी ना.
घरी आहे का?
हा
तुम्हाला म्हणजे इकडं असं तुम्ही बाहेर सांग बोलायच्या याच्यात राहते का?
नाही नाही हे जोडीदार होते, जोडीदार म्हणून चला मळ्यातून जाऊन येऊ, मळ्यातून जाऊन येऊ.
हा.
पण ते जोडीदार गेले त्यांच्या मळ्यामध्ये, मी चाललो मा मळ्यात. पण तेवढ्या तुम्ही दिसले, म्हटलं चला घेऊ टाइमपास काहीतरी आपलं.
अच्छा. हा. म्हणजे असं कोणत्या बी बाहेर दिसले की तुम्ही टाइमपास करत राहते का रोज?
नाही टाइमपास नाही हो, मला ना बाईशी ना लय बोलूशी वाटत, बोलल्याशिवाय मला क- होतच नाही.
हा हा ना. तुमच्या बायकोला माहिती आहे तुम्हाला बायांशी बोलूशी वाटत आहे?
नाही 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 मा बायकोला नाही माहिती का बाबा, नाही नाही ते तर लय अवघड आहे.
हा. नाही ना?
नाही नाही मा बायकोला जर कळलं ना भाऊ भाऊ मग मला तसं फारकतच गेली.
का हो? हा. सारखं
हा मला वशी तुम्ही बाहेर हे धंदे करता का जोडीदाराबरोबर?
पॅन्ट खोलून आणणार नाही ना तुम्हाला?
कोणला नाही पॅन्ट बेल्ट लावेल.
हा, नाही तर पॅन्ट खोलून आणायची.
हा हा नाही रात्री आणते ना.
आणते ना?
नाही नाही मी हाणतो तुला.
हा हा.
हा हा रात्रीच हाणतो.
अच्छा. ना.
बरं मी काय हाणतो दाखवा ना तुम्ही मला.
हा. काय पाहिजे तुम्हाला माझं? का बरं का अटक नाही येणार ना माझा नंबर?
बरं तुमचा तुमचा फोन नंबर द्या ना मला. हा म्हणजे आपण आहे ना रात्री ना ऐका ना चॅटिंग करी जाऊ, बोलत जाऊ आपण रात्री.
अहो हं. मला बी लय वाटत तुम्हाला नंबर द्यावाचा, पण मग मेन पॉईंट असं माझं लग्न झालेलं आहे.
हा हो असं द्या ना मग, त्याला काय होते.
हा, माझ्या नवऱ्याला माहिती झालं
हा त्याला काय माहिती व्हायचं, आपण माहितीच होऊ नाही द्यायचं.
नाही होऊन द्यायचं आहे ना?
नाही चॅटिंग करायची लगेच तिथे डिलीट मारायचं.
हा, असं करायचं का?
हा असं करू आपण.
म्हणजे नवऱ्याची फसवणूक करायची.
हा नवऱ्याची करायची, बाईची करायची.
म्हणजे तुम्ही तुमच्या बाईची करशाल, मी माझ्या माणसाची करू.
हा जमलं की आता? हा बरोबर असं.
हा, म्हणजे मी कोणता बी इकडे पाठवला तर घरी नवऱ्याला माहिती नाही.
हा मी इकडं कोणती पटवली ना आपण तरी म्हणजे आपण माहितीच करायची दोघांचं असं.
हा हा, म्हणजे हा, आता आव जाव करत होती लगेच अरे तुरेवर आले का तुम्ही?
तो तो चालू द्यायचं, मा मा वा चालू द्यायचं. कोण नाही तसं नाही, आवाज आवाज घाल तुम्ही पण दाखवून मला जमत नाही का
हा हा ना, छान दिसत ना?
तुमचे डोळे लय बारीक आहे हो.
हा
सोडा नाही मला
नका हो, ते बघितलं ना तुम्ही लय कसं कसं होईल तुम्हाला सांगताच येत नाही, लय कसं कसं होईल.
नाही खरंच नाही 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 ना नाही ना खरंच सॉरी सॉरी नाही नाही
हा, नाही होणार ना काही? आटक येऊन इकडं पेले नाही पाहिजे, नाही तर नाही तर मारशाल इडं.
नाही सोडा ना हो मला पाहिल्याशिवाय ना माझं मनच भरणार नाही.
नाही मारायचे ना? पाहायचीच इच्छा आहे का मग तुमची? हा ना, मला बी तुम्हाला दाखवल्याशिवाय मनच भरणार नाही आज.
तुम्ही दाखवा. हा कसं बोलले.
हा दाखवू ना मग?
हा मग हा
रेडी? हा, टकला पहा बरं का चांगलं.
मग
हा चांगलं टकला पहा.
हा
कसं आहे मानावरेल माहित नाही झालं पाहिजे.
हे माय बायकोला नाही माहिती झालं पाहिजे.
हा, आपल्या दोघांचं जिंगट चालू होणार इडून.
इकडं हा इथं सुरुवात आहे आता आपली.
हा ना, सुरुवात इडूनच आहे ना?
हा बाय मी त्याला तरी सांगितलं होतं तुम्हाला ती पोर पटणार नाही, फक्त पटल तर बाबूरावलाच म्हटलं.
हा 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 ना, बाबराव नाही तर माग पटेल असतील लई.
हा अहो लय पटवेले पाच सहा त्या.
किती? पाच सहा इडच का?
हा नाही नाही पुढे स्टँड हो कुठं बा याच्या बाजारात.
म्हणजे रोज तुम्ही असंच करीत का?
हा बाजारात कुठं
आता मी आले ना तुमच्या आयुष्यात दुसरं नका पटू बरं का.
नाही आता नाही, आता तो संगच आता नाही टेन्शन काही.
हा आणि तिला घरचीला माहित झाल्यावर
तिला माहितीच नाही होते तू आहे ना, तुम्ही आवरावर लय बोला त्यावर मला पटकन घ्यायचं आहो.
कशी वाटली बा? हा
तू म्हणजे तू होती काय
मी होते काय नाही आता मला तुमचे खरे खरे कसं वाटलं?
कवे? बाबा तू ये कवे?
मस्त वाटलं ना?
काय कवे
म्हणजे तुम्ही बी त्या लोकांच्या लायकीचे निघले का? ज्या लोकांना मी नालायक समजत होते, मी विचार करत होते की त्या लोकांचं नाव मी माझ्या नवऱ्याला सांगा, माझ्या नवरा त्याचीच पायाची चप्पल निघाला.
नाही काय झालं माहिती का, ते दोन जोडीदार आहेत मावाले, ते मला म्हणे बाबराव इकडे एक पोरगी ना रोज उभी राहते म्हणे स्टँडवर.
हा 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 हा
हा त्याला म्हटलं मग पाहू बा आपण जाऊन.
हा
मग ते दोघं जाऊन आले, ते काय त्याला काय पटली नाही. मग त्याला मी काय म्हटलं मी पटतो, असं झालं.
हा म्हणून तुम्ही तीर मारायला आले होते का?
हा पण मला काय माहित, पण तू या अशी का बरं इकडे उभी राहिली, मला का बरं नाही फोन केला?
नाही ना, मग आता ते गेले पटून मला वाटलंच होतं कोणतरी तिसरं पाखरू येईल म्हणलं.
पण आता तू ये ना कवे, आता ना तू तमाशा दाखवू राहिली लोकायला.
हा
हा कुठं?
चला आता तुम्ही घरी चला, घरी चला आता तुम्ही, मग तुम्हाला दाखवते मी. हा काय कोणाला पाठवायचं होतं तुम्हाला? हा कोणाला पाठवायचं होतं?
आता आता काही इकडं माहिती का?
हा इकडं मानसिक म्हणजे काय पटवायचं कोणाला होता? हा म्हणजे मी असताना दुसरी पाठवायची आणि ते बी म्हणे कोणाला माहिती होऊन देऊ नको म्हणे.
हा
हा कोणाला माहिती होऊन देऊ नको, ही चप्पल काढू का?
ए ए नवरा जरा विचार कर जरा.
हा काय नवरा नवऱ्याच्या लायकीचा आहे का नवरा?
आणि मग
हा अशी देईल ना सर सण
बरं आता नाही करणार मी, जोडीदार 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 सोडून दिला आता मी.
काय आता नाही करणार ना. आता आहे ना तुम्ही चला घरामध्ये, मी तुम्हाला दाखवते काय ते, तुम्ही कोणत्या लायकीचे आहे म्हणून. हा मला वाटलं नव्हतं तुम्ही असं करत असाल, बाहेर बाया पाठवत असेल. मी म्हटलं चांगलं असेल म्हटलं काहीतरी खानदानी मानावरा.
इकडे चल
हा ये चाल बस आता तुम्ही, तुम्हाला नाही बांधून ठेवलं ना मी तर मी माझ्या बापाच्या अवलाद नाही आता. हा बस काय बस काय बस, इकडं दांडा होता ना, कुठे गेला तो?
बस नको ना आता नको.
हा कुठे गेला?
अगं नाही ना आता नाही करणार असं, आता नाही करणार, आता आता नाही करणार.
काय हा का हा का बरं
काय कवी नाही ना आता करणार असं, चूक झाली माकोर.
का बरं काय चूक झाली? मी ना आता चालले कायमची निघून, मी माझी बॅग भरते आणि निघून जाते. फारकत तर फारकत, मला नाही लागत असं फालतू नवरा लोकांच्या पोरी सोरींची छेड काढणार ना.
मी नाही ना करणार असं, नाही करणार,
हा तुमच्याच उद्या लेकी बाळीला कोणी जर असं केलं तुम्हाला पटेल का?
नाही बरोबर
उद्या जर तुमची, आज मी तुमची बायको होते, जर उद्या तुमची पोरगी असू शकते, तुमच्या पोरीसोबत जर असं दुसरं वागलं तुम्हाला चांगलं वाटेल का?
नाही.
नाही वाटणार ना. पण तसेच दुसऱ्या बाया पण आहे ना, कोणाच तरी पोरी सोडून राहतात,
ते पण आता मला काय माहिती म्हणलं असं घडल मा, पण तू ये म्हणून.
म्हणजे दुसरं असे पटवले असते का?
अरे ते जोडीदारामुळे झालं असं.
का जोडीदारांमुळे झालं?
आता त्या जोडीदारा संग राहणार सुद्धा नाही बस.
जोडीदार गु खातील, तुम्ही गु खाशाल का?
नाही, त्यांची मैत्री सोडून देतो आता मी.
मैत्री सोडून द्यायची, इज्जतीत राहायचं असेल तर माझ्यासोबत संसार करायचा.
हा. ते दोन ते दोन आहे ना, तुला सांगतो कवी, इतके नालायक आहे ते दोघं का काही माप नाही.
मी तुम्हाला मी तुम्हाला आधीच सांगते, तुम्ही किती मान आलाय की हे मला कळालं.
हा. त्याला ना बाय सोडून दुसरा विषयच येत नाही.
आणि तुम्हाला काय येतं ना हे बी कळून चुकलं आता मला. मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला जर माझ्या संग राहायचं असेल ना, संसार करायचा असेल ना, नीट.
बरं फॅन फॅन चालू कर, लय गरम झालंय.
गरम झालं तुम्हाला आहे ना गरम पाण्यात बुचकाळलं पाहिजे त्या लायकीचे तुम्ही.
हा, फॅन चालू कर ना. बरं बस आता, नको ताण करू.
ताण करू नये. मी आता चालले माझ्या आई बापाकडे आणि तुमचे काय कर्मकांड आहे ना ते सगळे सांगते मी आता तुम्हाला.
हा का?
हा.
हा मोबाईल का लगे टाकलाय?
काय टाकलं म्हणजे मी ठेवलं तिथं.
तो ठेवलाय का? हा बस. अगं बस.
बस नाही आता आहे ना, आता मला तुमच्या संग बोलायचंच नाही आता.
अगं बस ना आता, जाऊ दे, झालं ते चूक मान्य केली ना.
काय मान्य केली तुम्ही?
आता असं व्हाय- असं घडणार नाही आहोत आता.
नाही, मी माझ्या आई बापाला सांगितल्याशिवाय राहणार नाही मी आता.
नाही, नको ना. नको ना आता, मी तो सोडून नाही जाणार कुठं.